ए राजभाऊ.
महिला पैलवान आलेली आहे, जी आता योगासन करून दाखवणार आहे. जालन्यावरून आलेली आहे. थोडं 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 पलीकडे घ्या राजू. आता प्रेक्षकाला त्या मुलीचे योगासन पाहू द्या. हा, खाली बसवा राजू, सगळ्यांना खाली बसवा. आता पंच रेफरी फिरत राहा, पंच रेफरी फिरत राहा. शाबास. एक मुलगी, एक मुलगी योगासन करून दाखवते. आजूबाजूला फिरते राहा पंच, पंच रेफरी फिरते राहा. शाबास. फिरत राहायचं, फिरत राहायचं, एका जागेवर उभं टाकू नका. मैदानामध्ये जे व्यक्ती उभं टाकले त्याला विनंती आहे. शाबाश. जिनं रामदेव बाबा सोबत योगासन केलेले आहेत, जिचं लोखंडाच्या स्प्रिंग सारखं अंग वाकायला लागले, टाळ्या वाजून स्वागत करा मंडळी. जिचे सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला, हा दोन कॅमेरा आले, कॅमेरा फिरवा. हराळे साहेब, जिचे सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला दहा मिनिटाचा कार्यक्रम दहा हजाराचा असते, तिच्या तारखा भेटत नाहीत पुढच्या. अशी वैष्णवी सोळंके जालन्यावर. आबा बाबा, टाळ्या करा मंडळी, टाळ्या टाळ्या टाळ्या. बाप रे बाप, शाबाश. जिचे रामदेव बाबा सोबत योगासन झालेले आहेत. शाबाश. आता बाहेर कुस्त्या जोडत येतात, तोपर्यंत तिचे योगासनाचे प्रकार पहा. हा, बाप रे बाप, शरीराचा पुतळा केला पुतळा. थोडं स्टेजवर एक मिनिट. ओ दादा, दादा, ओ दादा, शाबास. लॉकडाऊन मध्ये टाळ्या वाजून स्वागत करा, टाळ्या वाजून. लॉकडाऊन मध्ये डॉक्टरला सांगितलं होतं इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी, अँटीबॉडी वाढवण्यासाठी योगासनाचे प्रकार. शाबास. बोला साहेब. पंचाचा निर्णय अंतिम असेल आणि विनंती आहे, ज्याला योगासन जमते तेच करा. एखाद्या घरी जाऊन करसाल. हा, इकडं माहित नाही, इकडं मी पाहुणा माणूस आहे. शबास. एका पायावर उभा टाकून शबाश. जालन्यावरून आलेली वैष्णवी सोळंके.
हो हो, ब्रिज. शबाश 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 शबाश. टाळ्या वाजून स्वागत करा, टाळ्या वाजून.
बघ ते अंग कसं आहे चिकट.
अडीचशे किलोमीटर लांबून आलेली जालना जिल्ह्यातून मंठा गावची वैष्णवी सोळंके, एकदा टाळ्याच्या गजरात स्वागत करा मंडळी. आणि नुसतं टाळ्याच्या गजरात स्वागत करू नका, खिशामध्ये हात घाला आणि त्या लेकीचं कौतुक करा. दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये आपले पानपट्टीवर जातात, चहाच्या टपरीवर जातात. जर कोणाला काही द्यावं वाटत नसेल तर ते आशीर्वाद द्या. एक लाख मुली जन्मल्यावर अशी घरात एखादी तयार होती. सातशे रुपयाचे पैलवान चला, प्रत्येकापाशी जा बेटा. हटक्याची मंडळी तुला वापस करणार नाही. अडीचशे किलोमीटर लांबून आलेली मुलगी आहे. चला, सातशे रुपयाचे पैलवान मैदानात चला. प्रत्येकापाशी जा, प्रत्येकापाशी तुला वापस कोणी करणार नाही. हा, दहा रुपये, वीस रुपये, पाच रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये सगळे पैसे येते द्या. खाली हातानं वापस करू नका. हा, मुली सोबतही खेळतो. तिकडं लखन परभणीचा मारुती मामा बनसोडेचा पट्टा. आता राऊंड राऊंड दुसरा झाला, पैसे वाढवा. दुसरा तीन हजार पंधराशे. एक मिनिट, नाव काय? ए, इकडे नाव काय? ही कुस्ती जोडाली चंद्रकांत आगारे आणि पवन हलगीर. हा, चालू द्या. आता थोडी हलगी पाच मिनिटं बंद करा. हा, मुलीची कुस्ती होतो, हलगीवाले थोडा आराम द्या. हा, आता मुलीची कुस्ती होतो, हलगीवाल्याला थोडा आराम द्या. बापूला म्हणा थोडं खाली बसा ना पाच मिनिटं. हा, आता मुलीची कुस्ती लागत आहे, मधला गर्दा कमी करा, मधला गर्दा कमी करा, विनंती आहे. वैष्णवी सोळंके हात वरती करायचा, मंठा जालना जिल्हा आणि मंचकमुळे आजर सोंडा. कुस्ती दीड हजार रुपयाची. शांतता शांतता. मुलीची कुस्ती लागली, एक हजाराचे पैलवान चला, एक हजाराचे. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देतो दोन्ही घरी. तुम्ही दंगल पिक्चर पाहिला होता टीव्हीवरती, दंगल. आज लाईव्ह दंगल हटके नगरीमध्ये.
मुलगी डॉक्टर होऊ शकते, मुलगी इंजिनियर होऊ शकते, मुलगी वकील होऊ शकते, मग मुलगी पैलवान का होत नाही? रामकिशन सोळंके वस्तादला करून दाखवलं.
राजू भाऊ, ते पुकार आहे कुस्त्या
नितीन राठोड, विष्णू ठावरे, सोमनाथ हाके एक हजाराचे, नारायण दहीफळे, विशाल बाबर, अमोल देवकते, संग्राम मळाकोळी, विष्णू चापके, कृष्णा गुट्टे, मगर शेख परभणी.
त्याच्या मागे या म्हणा कपडे काढून.
आतमध्ये गर्दा जास्त झालाय. हा चला, मैदानामध्ये फिरत राहायचं. कोणी असं म्हणते फिरत राहायचं, फिरत मैदानामध्ये उभे यायचं. पंच, महाराष्ट्र पोलीस, पैलवान यांना विनंती की आपण फिरत राहायचंय. हा, मंगेश गायकवाड, सोफिया शेख परभणी, विष्णू ब्रह्मापरी, महबूब मुजेवाड उदगीर, विशाल भालेराव, इम्रान शेख उदगीर, गोरख ठावरे, आकाश उदगीर, इंद्रजित गुटे, शंकर उदगीर, अच्युत परभणी, दीपक पंत कुरुळा, मुकुंद जाधव, कार्तिक उदगीर. या पैलवांना एका मिनिटाच्या आत मैदानात यायचंय.
मैदानात नाही, पाठीमाग
एक हजाराचे पैलवान ज्याचे नाव घेतले एका मिनिटाच्या आत स्टेजच्या पाठीमाग.
पाठीमाग पाठीमागे.
नितीन राठोड, विष्णू ठावरे, सोमनाथ हाके, नारायण दहीफळे. सगळ्याला विनंती आहे, आतमध्ये जेवढे उभे होते पेढा तीन कुस्त्या आहेत, तीनच पंच थांबा. कोणते थांबा, तीनच थांबा. हा, बाकीच्या विनंती आपण थोडं बसून घ्या. कोणते पंच थांबा, तीनच थांबा. हा, आतमध्ये गर्दा गोंधळ करू नका. तुम्ही दंगल पिक्चर पाहिला होता टीव्हीवरती, आज लाईव्ह दंगल. दोरा गेटवर वजन टाकू नका घरच्या सारखं. खाली नारळ फुटल एखाद्याच. हा, लोखंडाच्या याच्या वजन टाकू नका तसं. एक हजार जे चला पहिल्या स्टेजच्या पाठीमागे राजू पहिल्यांची भेट घ्या. एक हजार, एक हजार. शाबास. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जात परी लावावी पेरत. शबास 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 शबास. ओ हो, बाप रे बाप. अरे लोकांनी टाकू नका तसं. हा शाबास.
शाबाश. पंचाचा निर्णय अखेरचा असाल.
पोरगीच पडावं लागेल शेवटी त्यांना नाही पाड.
एकशे पंचेचाळीस करोडच्या देशामध्ये, भारत देशामध्ये ऑलिम्पिकला एका मुलीनं पदक दिला होता, साक्षी मलिक. तमाम भारतीयाची छाती अभिमानानं फुलून आली. तिरंगा झेंडावरती गेला, राष्ट्रगीत गायला गेला एका मुलीमुळं. मुलगी चूल आणि मूल इतक्या ठेवू नका. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. विचारा, दोघाला विचारायचं. हा, दोघा दोघांसाठी टाळ्या करा म्हणजे एकदा दोघांसाठी टाळ्या करा. वा, थांबा थांबा थांबा, दोघाला विचारा.
होय की.
थांबा थांबा. एक तर आपल्या मराठवाड्यात मुली कुस्ती खेळत नाही, ती पोरगी कुस्ती खेळाली तर तिच्या कलेचं कौतुक करा. हा हा, टाळ्या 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 वाजून स्वागत करा, टाळ्या वाजून. चला, अगदी बरोबर, त्या लेकीचं कौतुक करा. दोघाला विचारा काय म्हणतात पहा. खेळायचं म्हणत असेल खेळू द्या. दोघांचं कौतुक, दोघाला विचारा. लोकमतचे डॅशिंग पत्रकार
ए, पंचाला बाहेर काढा संध्या. ए, पंचाला बाहेर काढा.
फाजगे साहेब हा यांचं इथं आगमन झालेलं आहे.
एकतर शहाणे आहेत की नाही मध्ये?
लोकमतचे डॅशिंग पत्रकार फाजगे साहेब, फाजगे साहेब उद्याच्या फ्रंट पेजवर बातमी आली पाहिजे.
ए, पंचाला बाहेर काढा. काय पागल आहे ते पंच हे.
हा, नाही नाही, हटक्याच्या कुस्ती मैदानची आली पाहिजे. हा, कुस्ती महाराष्ट्र केसरीला सहा मिनिटाची असती. कुस्ती दीड हजाराची त्याला द्यायला द्या. हा, नाही ते योगासनाची होती. हा, ते हा अगदी बरोबर आहे ना. दीड हजाराची कुस्ती होती, आता कमिटी निर्णय घ्या. हा, दीड हजाराची पहिले योगासनाचे होते, आता कुस्तीला मुलीला एक हजार.